नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनामध्ये अंडे विक्रीपेक्षा जर आपण चिकन विक्रीचा पर्याय निवडला तर कमीत कमी आपला निव्वळ नफा या ठिकाणी 15 पट वाढणार. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता गावरान कुक्कुटपालनामध्ये जर आपण अंडे विक्रीपेक्षा चिकन विक्रीचा पर्याय निवडत असाल तर आपला निव्वळ नफा या ठिकाणी 15 पट वाढणार. मग प्रश्न पडतो की खरंच गावरान कुक्कुटपालनाची आम्ही निवड केली आणि याच्यामध्ये जर अंडे विक्रीपेक्षा चिकन विक्रीला प्राधान्य दिलं तर काय आमचा नफा या ठिकाणी 15 पट वाढणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आपण अंडे विक्रीपेक्षा चिकन विक्रीचा पर्याय निवडला तर 100% आपला निव्वळ नफा या ठिकाणी 15 पट वाढणार. मग या ठिकाणी हे सत्य आहे अथवा असत्य आहे, आणि जर असेल तर कशा पद्धतीनं आपण 15 पट स्वतःचा निव्वळ नफा वाढवू शकतो याबद्दल घेऊयात मित्रांनो आता सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला समजावून सांगणार आहे की गावरान कुक्कुटपालनामध्ये जर आपण अंडे विक्रीपेक्षा चिकन विक्रीचा पर्याय निवडला तर आपला निव्वळ नफा कशा पद्धतीनं 15 पट या ठिकाणी वाढणार आहे. जर आपल्यालाही आपला नफा 15 पट वाढवायचा असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण याच्यामधील प्रत्येक कण आणि कण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यामधील शब्द नि शब्द, ओळ न ओळ जर तुम्ही आत्मसात केली तर जगातील कोणती शक्ती आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओची सुरुवात करतो, तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की या महाराष्ट्राच्या पावन माय भूमीतील चांद्यापासून बांद्यापर्यंत कुक्कुटपालन करणारे माझे कुक्कुटपालक बांधव आणि कुक्कुटपालन करण्याची इच्छा बाळगणारे माझे कुक्कुटपालक बांधव म्हणजे बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य, आता यांच्यासाठी आनंदाची वार्ता आहे की रायझिंग स्टार परभणीनं आपल्या मार्गदर्शनाची सोय केली आहे. या अंतर्गत मित्रांनो, आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम ही संकल्पना या ठिकाणी राबवत आहोत. जर या संकल्पनेमध्ये आपल्याला सामील व्हायचं असेल आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील होऊ शकतात.
या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही मार्गदर्शन कसं करतो, तर याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला या ठिकाणी मदत केली जाते. याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत, त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला शेड निर्मिती करण्यासाठी पूर्ण मार्गदर्शन, त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबड्यांवरती आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून आपल्याला कधी आणि कसं लसीकरण करायचं याची माहिती, त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबडीवर, कोंबड्यावर, पिल्लांवरती आजार आलाच तर त्या ठिकाणी त्याच्यावर कोणता उपाय करायचा, कोणता औषध द्यायचं याबद्दल अचूक माहिती ही तात्काळ उपलब्ध करून दिली जाते. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरीचा वापर म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं वाढवायचं याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन, त्याचबरोबर आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांच्या विक्रीसाठी सुद्धा पूर्ण मदत करण्याचा या ठिकाणी भरवसा, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत, म्हणजे प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत आपल्याला सगळी सगळी मदत या ठिकाणी केली जात आहे. परंतु आतापर्यंत आपण आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाला नसेल तर ही सुवर्ण संधी दौडू नका. या असणाऱ्या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा असेल आणि आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचा असेल तर काय आहे प्रोसेस समजून घ्या. यासाठी तुम्हाला 8421826262 वर कॉल करायचा आहे. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. मग त्याच्यावरती तुमचा डिटेल्स आला तर लखन सर व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला माझा फोन पे, गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 व्हॉट्सअपला पाठवतील. या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती एक करिअरचं ऑप्शन तुमच्या समोर उभं राहील. एक लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याची सुवर्ण संधी तुमच्या समोर उभी राहील. मित्रांनो, अशी संधी वारंवार मिळत नाही, या संधीला दौडू नका आणि आजच जॉईन व्हा मित्रांनो रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये. मित्रांनो, या ट्रेनिंगमध्ये संध्याकाळी 7 वाजता दर रविवारी माझं लेक्चर असते, मग वेदर बुलेटिन, प्रश्न उत्तर आणि इतर दिवशी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही 8421826262 वर लखन सरांना फोन करून उत्तरं मिळवू शकतात.
तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंगबद्दल. तर मित्रांनो, इच्छा असेल तर जॉईन व्हा, कुणावर कसल्याही प्रकारची बळजबरी इथं नाही. तर बघा मित्रांनो, आता आपली मूळ संकल्पना काय आहे की आपण गावरान कुकुटपालन करतो, पण गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण अंडे विक्री करतो, पिल्ले विक्री करतो, मोठी कोंबडी आणि कोंबडा तयार करून चिकन विक्रीसाठीही विक्री करतो. मग अशा परिस्थितीमध्ये कधी विचार केलाय का की अंडे विक्रीपेक्षा जर चिकन विक्रीचा पर्याय निवडला तर आपला नफा किती पट वाढू शकतो? कधीच नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, जर अंडे विक्रीपेक्षा आपण चिकन विक्रीचा पर्याय निवडला तर या ठिकाणी आपला निव्वळ नफा हा कमीत कमी दुप्पट तिप्पट चौपट नाही तर 15 पट वाढणार आहे. म्हणजे जिथं तुम्ही अंडे विक्रीतून 100 रुपये कमावणार त्याऐवजी जर तुम्ही या ठिकाणी चिकन विक्रीचा पर्याय निवडला तर हा तुमचा नफा 1500 रुपयात म्हणजे 15 पट या ठिकाणी होणार आहे. आता हे कशा पद्धतीनं साध्य होणार सगळं समजावून सांगतो उदाहरणासह. मी अर्धवट माहिती देत नाही, सगळी माहिती देतो, दिल खुलास देतो, शेवटपर्यंत देतो. त्यातूनही काही समस्या आली, अडचणी आल्या तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवत चला. तर बघा मित्रांनो, आता उदाहरण घ्या, 100 अंडे आपल्याकडे आहेत. आपण ही 100 अंडे 10 रुपयाप्रमाणे जर विकली तर आपल्याकडे किती रुपये जमा होतील? तर मित्रांनो, आपल्याकडे जमा होणारी रक्कम ही 1000 रुपये असणार, बरोबर आहे. तर या 1000 रुपयांच्या ऐवजी जर आपण असा विचार केला की ही 100 अंडे घेतली, 100 अंड्यांच्या इन्क्युबेटर मशीनमध्ये म्हणजे पिले काढणाऱ्या मशीनमध्ये टाकली तर या 100 अंड्यातून आपण 80 पिल्ले प्राप्त करणार. या 80 पिल्लांना आपल्याला तात्काळ त्या ठिकाणी न विक्री करता यांना मोठं करायचंय. यांना मोठं करून मित्रांनो कोंबडी अंड्यावरती येईल तोपर्यंत सांभाळ करा, कोंबडा बाग देण्यापर्यंत सांभाळ करा आणि तिथपर्यंत गेल्यानंतर म्हणजे 5.5 ते 6 महिन्याचा कालावधी ओलांडल्यानंतर आपल्यापाशी ज्या कोंबड्या आणि कोंबडे त्यांची विक्री करायची आहे. लक्षात घ्या, 80 पिल्लं होती तर 80ला 80 कोंबडीन कोंबडे बनणार नाहीत, तर 10 एक एक्सपायर होतील असं गृहीत धरून चालू. तर 70 तर शिल्लक राहतील ना. तर ही जी 70 शिल्लक राहतील तर लक्षात घ्या, गावरान कोंबडी 400ला कमीत कमी, गावरान कोंबडा असेल कमीत कमी 500 जातो. आता तो कधी 700 800 हजारला जातो, पण आपल्याला कमीत कमी पकडायचे. यानुसार सरासरी भाव पातळी 450 रुपये पकडा. यातून खाद्य खर्च म्हणजे एका दिवसाचं पिल्लू तिथपासून तर ते पिल्लू त्या ठिकाणी विक्रीला येईपर्यंत किती खर्च होणार, तर मित्रांनो 150 रुपये खर्च हा खाद्याचा आणि लसीकरणाचा होत असतो.
म्हणजे 450 पैकी 150 रुपये गेले तर मित्रांनो 300 रुपये शिल्लक राहतात. हा निव्वळ नफा आहे. तर या निव्वळ नफ्यामध्ये जर आपण आणखीन 50 रुपये खर्च पकडला तर 250 रुपये निव्वळ नफा राहील. वा 300तून आणखी 50 सोडून दिले, 250 उरतील. तर मला सांगा 70 गुणिले 250 चा निव्वळ नफा म्हणजे 17,500 ची रक्कम. या 17,500च्या रकमेत आणखीन 2,500 सोडून द्या, 15,000चा निव्वळ नफा मिळणार ना मित्रांनो. मग लक्षात घ्या, जिथं अंडे विक्री करून 1000 रुपये आपण मिळवणार होतो तिथं आपण विचार केला की अंड्यातून पिल्ला काढूया, पिल्लांना मोठं करून कोंबडी आणि कोंबडे बनवू आणि चिकन विक्रीसाठी विक्री जर केल्याचा विचार केला तर या ठिकाणी आपला नफा हा 1000च्या ऐवजी 15,000, आपल्या नफ्याची टक्केवारी ही दुप्पट तिप्पट नाही तर 15 पट वाढत आहे. मग मला सांगा, मी काय खोटं बोललो का मित्रांनो? मी काय याच्यामध्ये त्या ठिकाणी सांगितलेली एकतरी गोष्ट खोटी आहे का? अजिबात नाही. मग विचार करण्याची वेळ आली की आज ढोर मेहनतीपेक्षा डोक्याच्या मेहनतीला खूप वाव आहे मित्रांनो. आणि जोपर्यंत डोक्याची मेहनत आपण करणार नाही तोपर्यंत या व्यवसायामधून लाखोंचा निव्वळ नफा आपल्याला कधीही प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच म्हणतो मित्रांनो, जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर या आधुनिक पद्धतीचा, आधुनिक तंत्रांचा म्हणजे इन्क्युबेटर मशीन, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करावाच लागणार आहे. आणि त्यामुळे विचार करून बघा, आपल्याकडे मार्केट चांगले असेल तर अंडे विक्रीपेक्षा आपण चिकन विक्रीवरती भर दिला तर आपला निव्वळ नफा हा 15 पट वाढणार आहे. जिथं तुम्ही 1000 कमवणार तिथं 15,000, जिथं 10,000 कमवणार तिथं 1,50,000. ही किमया आहे मित्रांनो डोक्यांची, ही किमया आहे मित्रांनो पिल्ले काढणाऱ्या मशीनची. अशी आधुनिक जबरदस्त प्रकारची मशीन पाहिजे असेल की ज्यातून तुम्हाला रिझल्ट हा जबरदस्त मिळावा तर आज संपर्क साधा मित्रांनो 8421826262 वर. आमच्याकडे दर्जेदार मशीन आहेत, आमच्याकडे एक दिवसाचे पिल्ल विक्रीला आहेत, आमच्याकडे एका महिन्याची पिल्ल विक्रीला आहेत, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला पूर्ण मदत करण्याचा हा आमचा असणार आहे 100% फायदा. आमचा एकच वायदा की आपला व्हावा या ठिकाणी शेवटपर्यंत 100% फायदा. तर मित्रांनो, या संकल्पना ज्या असतात मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये राबवून घेत असतो. प्रत्येकाला मार्गदर्शन हे ॲक्युरेट होतंय, त्यामुळे आज आमच्या गावरान कुक्कुटपालनासाठी तयार केलेल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मधून या ठिकाणी सामान्य कुक्कुटपालक बांधव लाखोंचा निव्वळ नफा मिळवत आहेत. जर आपल्यालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्याला सूचित करू इच्छितो की आपल्याला उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे मार्गदर्शन आपण प्राप्त करू शकतात रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मधून. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. तिथं लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर म्हणतील तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड या ठिकाणी पाठवून द्या. एवढी माहिती तुम्ही पाठवली तर त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवतील. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला तर मित्रांनो एक नवीन करिअरचं ऑप्शन आमच्या मार्गदर्शनाखाली ओपन होईल, ज्यातून आपण आरामशीर पद्धतीने या व्यवसायातून कमावू शकणार लाखोंचा निव्वळ नफा. तर मित्रांनो, ही होती आजची संपूर्ण माहिती की ज्याच्यामध्ये आपण पाहितलं की कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनामध्ये अंडे विक्रीपेक्षा चिकन विक्रीचा पर्याय निवडून कमावू शकतो 15 पट जास्त नफा. ही संकल्पना आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर त्याही कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करत राहील. त्याचबरोबर मित्रांनो, आम्ही काय केलंय की 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आजच संपर्क साधा मित्रांनो 8421826262 वर. नाहीतर एक काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. मग लखन सर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतील. तर मित्रांनो, हा होता माहितीपूर्ण असणारा एक व्हिडिओ, हा होता तुलनात्मक अभ्यास करणारा एक व्हिडिओ. काय सत्य काय असत्य तुमच्यासमोर मांडलं. जर तुमचा विश्वास बसला असेल तर अंडे विक्रीपेक्षा कृपया चिकन विक्रीला प्राधान्य द्या, कारण अंडे विक्रीपेक्षा चिकन विक्रीत 15 पट आहे जास्त फायदा. याबद्दल आपल्या मताची वाट पाहत आहे. कमेंट सेक्शनमध्ये ते नोंदवा, समस्या पाठवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.